एकीकडे राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लांबणीवर गेल्या आहेत, तर आता कार्यकाळ संपणाऱ्या राज्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका किमान सहा महिने लांबणीवर जाणार आहेत. यात यवतमाळ जिल्ह्यातील नऊशे ऐंशी ग्रामपंचायती असून राज्यातील चौदा हजार दोनशे सदतीस ग्रामपंचायतींचा कार्यकाळ येत्या वर्षात संपणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंतच्या काळात कार्यकाळ संपणाऱ्या ग्रामपंचायतींवर प्रशासक नेमणूक करण्याचे आदेश ग्रामविकास विभागाने नुकतेच काढले आहेत. यावर चौदा ऑगस्ट दोन हजार वीसच्या शासन आदेशानुसार प्रशासकाची नियुक्ती होणार आहे. तसे आदेश ग्रामविकास विभागाचे अप्पर सचिवांनी काढले असून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश धडकलेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार करणार नाही अशी माहिती समोर आली आहे. अजितदादांच्या निधनानंतर पुणे राष्ट्रवादीने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार थांबवण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी या निवडणुकीत प्रचार आणि रोड शो करणार नाही. मतदारांना फक्त पत्रकं वाटून प्रचार करण्यात येणार आहे. उमेदवारांच्या कुठल्याही प्रचार सभा आणि रोड शो घेतले जाणार नाहीयेत. उमेदवारांनी घरोघरी जाऊन पत्रकं वाटून निवडणूक लढवावी असे आदेश पक्षाकडून देण्यात आले आहेत. निवडून आल्यानंतर देखील कुठलीही मिरवणूक काढली जाणार नाही असं सांगण्यात आलंय. उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवली महापालिका महापौर नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस आहे. त्यात उल्हासनगर महापालिका महापौर नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी राखीव असून कोण होणार महापौर याची उल्हासनगर महापालिका परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना शिंदे गट आणि टीम ओमी कलानी यांची युती आहे. शिवसेना शिंदे गटाकडे संख्याबळ अधिक असून महापौर पद टीम ओमी कलानीकडे जाणार असल्याची चर्चा उल्हासनगर शहरात रंगली आहे. तर दुसरीकडे कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये महापौर पदाचं आरक्षण अनुसूचित जमातीचं असल्याने एकमेव शिवसेना शिंदे गटाकडे दोन नगरसेवक असल्याने कोणाला महापौर पदावर विराजमान केलं जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आता पाच ऐवजी सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे, तर नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. दरम्यान या बदललेल्या वेळापत्रकामुळे शिक्षकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. शिक्षकांची सी टी ई टी परीक्षा सात आणि आठ फेब्रुवारी रोजी होणार आहे. दरम्यान आता निवडणुका पुढे ढकलल्याने इलेक्शन ड्युटी करून दुसऱ्या दिवशी पेपर कसा द्यायचा, दुसऱ्या दिवशी सी टी ई टी साडेआठ वाजता सेंटरवर हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. तर मग सेंटरवर पोहोचायचं कधी आणि पेपर दुसऱ्या दिवशी द्यायचा कधी, हा एक गंभीर प्रश्न निर्माण झालाय.
पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला यांचे आज वयाच्या शहात्तराव्या वर्षी पहाटे कॅन्सरच्या आजाराने निधन झाले. पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. शरद पवार यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख होती. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्षपद भूषवले होते. पुणे शहराचे दुसरे सार्वजनिक काका अशी शांतीलाल सुरतवाला यांची ओळख होती. ते गणेश मंडळाच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ता होते. सर्वसामान्यांचे दुःख त्यांना माहीत होते. पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवात त्यांनी आपला स्वतंत्र असा ठसा उमटवला. कोणताही राजकीय वारसा नसताना राजकारणात यशस्वी वाटचाल केली. गणेश मंडळाचा कार्यकर्ता, नगरसेवक ते महापौर अशी अनेक पदं शांतीलाल सुरतवाला यांनी भूषवली. अकोल्यात महापौर पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजप वगळता इतर पक्षांच्या बैठकीचं सत्र सुरू आहे. त्यामध्ये काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, उद्धव ठाकरे गटाची शिवसेना, एम I am पक्षाचे सर्व नगरसेवक आणि जिल्हाध्यक्ष सहभागी झाले होते. या बैठकीला अपक्ष नगरसेवकांसह काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदारही उपस्थित होते. आज होणाऱ्या महापौर पदाच्या निवडणुकीसंदर्भात ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरम्यान अपक्ष नगरसेवकांचा पाठिंबा मिळाल्यानं आपल्या संख्याबळ चव्वेचाळीसवर पोहोचल्याचा दावा भाजपकडून करण्यात येतोय. भाजपकडे स्पष्ट बहुमत असल्याचा विश्वास व्यक्त करत शहर सुधार आघाडीच्या नगरसेवकांनी गटाची नोंदणी केली आहे. अकोल्यात बहुमतासाठी एक्केचाळीस नगरसेवकांची गरज आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडूनही सत्ता आमचीच येणार असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात येतोय. जानेवारी महिना संपत आलाय. पुढच्या महिन्यात अनेक गोष्टी बदलणार आहेत. त्याआधी लाडकी बहीण योजनेचा हफ्ता कधी येणार असा प्रश्न महिलांना पडलाय. जिल्हा परिषद निवडणुकीआधी लाडकी बहीण योजनेचा हफ्ता देणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या हफ्त्यासाठी निधी देण्यात आलेला नाहीये, त्यामुळे हा हफ्ता येण्यास उशीर होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेचा हफ्ता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र त्यासाठी कोणतीही पावलं उचलण्यात आल्याचं दिसत नाहीये. यामुळे जानेवारीचा हफ्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे देशभरातील हवामानात बदल जाणवत आहेत. याबाबत भारतीय हवामान विभागानं अनेक राज्यांसाठी सतर्कतेचा इशारा दिलाय. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्याच्या विविध भागात ढगाळ वातावरणामुळे किमान तापमानात चढउतार सुरू असून आज किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. या भागात हलका ते मध्यम पाऊस तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वाऱ्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे.
जर आज लोकसभा निवडणुका झाल्या तर एन डी ए म्हणजेच राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या जागांची संख्या तीनशे बावन्न पर्यंत वाढेल. शिवाय भाजपची संख्या देखील दोनशे सत्याऐंशी पर्यंत वाढेल. हे निकाल इंडिया टुडे सी वोटरच्या मूड ऑफ the nation सर्वेक्षणावर आधारित आहेत. मूड ऑफ the nation सर्वेक्षणात विचारण्यात आले होते की जर आज लोकसभा निवडणुका झाल्या तर निकाल काय लागेल आणि प्रत्येक आघाडी किती जागा जिंकेल. सर्वेक्षणात असं दिसून आलं की एन डी एला तीनशे बावन्न जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया ब्लॉकला एकशे ब्याऐंशी जागा मिळू शकतात, तर इतरांना नऊ जागा मिळू शकतात. तर प्रत्येक पक्ष किती जागा जिंकेल असा प्रश्न या सर्वेक्षणात विचारण्यात आला होता. या सर्वेक्षणात भाजपला दोनशे सत्याऐंशी, काँग्रेसला ऐंशी आणि इतरांना एकशे शहात्तर जागा मिळण्याचा अंदाज आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा कॅनडाविरुद्ध कठोर भूमिका घेतली आहे. त्यांनी विमान वाहतूक क्षेत्रात एक मोठे आणि आक्रमक पाऊल उचलण्याची घोषणा केली आहे. सोशल मीडिया पोस्टमध्ये ट्रम्प यांनी कॅनडावर अमेरिकन विमान उत्पादक कंपनी गल्फ स्ट्रीमसोबत भेदभाव केल्याचा आरोप केला, ज्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार तणाव आणखी वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. तसेच जर कॅनडाने तातडीने यावर काही तोडगा काढला नाही तर कॅनडामधून आयात होणाऱ्या सर्व विमानांवर पन्नास टक्के कर लादण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे. या विधानामुळे अमेरिका आणि कॅनडामधील व्यापारी संबंध आणखी ताणले जाण्याची अपेक्षा आहे.